नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. मुरंबा मालिकेतील मुख्य अभिनेत्याचा भीषण अपघात बघून चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसला आहे. मुरंबा या मालिकेतून शशांक केतकर हा घराघरात जाऊन पोहोचलेला आहे आणि चाहत्यांचे मन जिंकले. त्यातीलच रमा आणि अक्षयची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडते. सध्या रेवा ही अक्षयच्या आयुष्यात आली आहे. त्याचबरोबर अभिनेता शशांक केतकर तो त्यांच्या अभिनयामुळे चर्चेत असतो. शशांक सोशल मीडियावर त्याचे सेटवरचे बरेच फोटो शेअर करत असतो. नुकतंच त्यांनी सोशल मीडियावर मालिकेतील सुरू असणाऱ्या कथानक विषयावर जखमी असल्याचा फोटो शेअर केला आहे. तो या मालिकेत साकारत असलेल्या अक्षय यांचा मेकअप कसा केला जातो याचे व्हिडिओ तो शेअर करत असतो. मुरंबा या मालिकेतून अक्षयचा खून रेवा टेरिसवरून मागून ढकलते असं दाखवण्यात आलं आहे. यात अक्षयच्या डोळ्याजवळ जखम होते. ही जखम मेकअपने कशी बनवली आहे हा सुद्धा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे आणि आर्किटेक्टचे आभार मानले आहे. मात्र हा फोटो बघून अनेकांना यांचा अपघात झाला असं वाटत आहे. मात्र तसं काही नसून हा भाग मालिकेसाठी शूट केला आहे. अभिनेता शशांक केतकरनी आपल्या चाहत्यांना सांगितलं आहे. तर मित्रांनो, असा हा व्हिडिओ तुम्हाला आवडतो का आणि शशांक केतकर हा अभिनेता तुमचा आवडीचा आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.